Good morning guys, welcome back to my channel. कसे आहे तुम्ही सगळे? आणि मी पण मजेत आहे, छान आहे. आणि सकाळची वेळ आहे बघा, किती सुंदर वातावरण वाटत आहे. जेमतेम कोणी सुटलेलं नाही आहे. आजूबाजूचे सगळे, I mean घरं सगळेच झोपलेले आहे. हे बघा. आणि मी खूप दिवसानंतर, खूप खूप दिवसानंतर ब्लॉग बनवत आहे. I mean खूप महिन्यानंतर ब्लॉग बनवत आहे. खूप कमी ब्लॉग बनवत आहे मी इतक्यामध्ये. हे बघा किती सुंदरसं आहे. सकाळ सकाळची वेळ आहे. जिथे मी राहते ना तिथलं बॅकग्राऊंड दाखवत आहे मी तुम्हाला. हे बघा. आता याच्यावरून कल्पना करा की किती सुंदर वाटत असेल इथे सकाळी सकाळी. खूप खरंच खूप छान वाटते सकाळी सकाळी. पण म्हणतात ना की हो छान वाटते हे ठीक आहे, त्याचपुरतं ठीक आहे, परंतु आपलं नाही आहे ना. आपलं राहिलं की आपल्याची मजा वेगळी राहते. आणि आपल्याची मजा म्हणजे एक मनात खूपच आनंद असा वाटते. पण हे किती झालं तरी किरायाचंच आहे, किरायाचं घर आणि खाली कर. होईल होईल, देवाच्या कृपेने ते पण होईल, माझं पण स्वप्न पूर्ण होईल घराचं. हे बघा किती सुंदर वाटत आहे, हिरवं हिरवंगार, चा चारही बाजूला खूप सुंदरसं असं थंडसं वातावरण. आणि आता हलकीशी थोडी थोडी सकाळी सकाळी थंडी पडते, हलकी हलकी पडते, खूप खूपच जास्त नाही. आणि घरात खूप गरम वाटते, खूपच जास्त गरम वाटते असं थोडं, पण बाहेर खूप छान वाटते. सकाळ सकाळचे माझे कामं पण आटपले, कारण की हे जातात दुकानावर, तुम्हाला तर माहीतच आहे, हे दुकानावर जातात. आणि खूपच सकाळी उठून यांना चहा वगैरे करून द्यावं लागते. आणि मग माझी पण ड्युटी लागते तिकडेच. त्याच्यानंतर मी खूप दिवसानंतर ब्लॉग बनवला आहे. आणि तुम्हाला माहीत आहे मी खूप कमी शॉर्ट व्हिडिओ वगैरे खूप अपलोड करते, परंतु ब्लॉग वगैरे खूप कमी केलेला आहे. कारण की असं काही कारण तर नाहीच आहे, परंतु खूप कमी करते मी ब्लॉग वगैरे. परंतु असा विचार करून राहिली की आता कं कंटिन्यूमध्ये ब्लॉग वगैरे ठेवणार, की जेणेकरून तुम्हाला पण माहीत पडलं पाहिजे माझ्या माझ्या जीवनात काय घडत आहे, काय नाही घडत आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये थोडंफार तरी टाकते मी, पण असं ब्लॉगमध्ये पूर्णपणे असं काहीतरी करण्यात येते. तुम्हाला माहीत आहे काही दिवसांनी मी खूप डिस्टर्ब होते, खूप खूप जास्त डिस्टर्ब होते. कारण की कसं राहते, डोक्याचं छत गेलं की खूपच म्हणजे असं मन कसं एकदम दुखून जाते, खूप दुखते. आणि किती म्हटलं तरी आप आपलं ते आपलंच असते. किरायचं तर किरायचंच असते. आज नाही उद्या ते खाली करून द्यावंच लागते. पण जे आपल्या घरची खुशी राहते ते तर कुठेच मिळत नाही. ते आपलं कसंही असो, छोटंसं असो, एक रूमचं असो. आणि खूप म्हणजे खूप इच्छा आहे, देव करो माझं पण लवकर स्वप्न पूर्ण करू देव घराचं. बघा, मुलं झोपूनच आहे आताही. खूप सुंदर वाटते सकाळ सकाळची वेळ. खूप सुंदरसं वातावरण वाटते. मस्त पंछी इकडून तिकडून छान चिव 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 चालू राहते. दूर दूरपर्यंत असे काही खूप घरं नाही आहे, प्लॉट आहेत बघा. पण छान वाटते यार, असंही वातावरण खूप मस्त वाटते. असं म्हणजे सकाळी सायंकाळी खूप मस्त वाटते. तुम्ही कसे आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला खूप सारा सपोर्ट करा गाईज. खूप खूप सपोर्ट करा, जेणेकरून मी पण समोर जाईन, सगळ्या सगळ्यांसारखं मी पण काहीतरी करेल, असं काहीतरी करेल जेणेकरून तुम्हाला पण योग्य वाटेल. आणि जे योग्य असेल त्याचनुसार मला कमेंट करा, जेणेकरून मला पण तुमचं प्रोत्साहन मिळेल आणि खूप बरं वाटेल. क्वचित कधी कधी मी असे छोटे मोठे ब्लॉग काढत राहील, तर तुम्ही मला खूप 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 सपोर्ट करा. खूप सारा सपोर्ट करा, खूप सारा तुमचा प्रेम द्या, खूप सारं लाड द्या, जेणेकरून माझा पण व्हिडिओ व्हायरलमध्ये येईल किंवा मोनिटाईज होईल. इतके वर्ष मी खूप प्रयत्न करत आहे, खूप खूप म्हणजे असं तीन चार वर्ष, तीन वर्ष झाले जवळपास. तीन वर्षापासून मी प्रयत्न करून राहिली आहे. तीन वर्षापासून मी संघर्ष करून राहिली यूट्यूबवर. अजूनपर्यंत काही असं बघू आता काही दिवसांनी. बघा किती सुंदर वाटते. आमच्या घरमालकींनी बघा किती सुंदरसं असं कारल्याचं झाड लावलेलं आहे. सकाळचं वातावरण खरंच खूप खूप मस्त वाटते यार, एवढं बढिया वाटते. हे माझ्याकडले झाड आहे. हे बघा किती सुंदर वाटते सकाळ सकाळचं मस्त. जास्वंदाचं फूल बघा.
किती छान वाटते. खूप मस्त उगवलं. मी खूप कमी तोडते फुलं वगैरे, असे खूप जास्त तोडत नाही. देवासाठी वगैरे असे कमी तोडत नाही, पण मला असं झाडालाच फुलं चांगले वाटते, खूप आवडते झाडाला असलेले फुलं. चला तर गाईज, माझी पण आता खूप दुकानावर जायची वेळ होत आहे. तर पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू आपण. तोपर्यंत माझ्या अशाच माझ्या ब्लॉगला, माझ्या शॉर्ट व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करत राहा ना. असेच मला खूप सारा तुमचा सपोर्ट द्या, खूप खूप सारा सपोर्ट द्या मला, जेणेकरून मी पण मला पण एक आनंद मिळेल आणि खूप मला बरं वाटेल. चला तर गाईज, मी ब्लॉग इतकाच ठेवते, खूप काही मोठा करत नाही, जेणेकरून तुम्हाला पण योग्य वाटेल. चला तर bye, thank you so much. आणि अशीच तुमची सकाळ जावं छान छान मस्त भरभराट. चला तर बाय बाय गाईज.